बीड शहरातील प्राथमिक शाळेत विद्यार्थिनीचे छेड काढणाऱ्याला पालकांनी चोप दिल्यानंतर त्यावर पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. Janshakti Maharashtra news चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. अधिक माहिती अशी की बीड शहरातील एका प्राथमिक शाळेमध्ये जाऊन विद्यार्थिनीची छेड काढणाऱ्याला शनिवारी पालकांनी चांगलाच चोप दिला. त्याच्यानंतर त्याच्यावर बाल लैंगिक अत्याचार कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात आला. श्रीमंत अश्रुबा टाकसाळ, वय 45 वर्ष, राहणार हिवरशिंगा, तालुका शिरूर कासार असे गुन्हा नोंद करणाऱ्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणात केवळ 6 तासात न्यायालयात दोषारोपण सादर करण्यात आले असून आरोपीस न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. श्रीमंत टाकसाळ हा सतत शाळेत येऊन विद्यार्थिनींसोबत अश्लील भाषेत बोलायचं, तसेच अश्लील हावभाव करायचा. शनिवारीही तो शाळेच्या प्रार्थनेच्या वेळी आला आणि एका मुलीची छेड काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी शिक्षकांनी वेळीच त्याला पकडून पालकांच्या स्वाधीन केले. पालकांनी टाकसाळला चांगलाच चोप दिला. घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. याप्रकरणी शिक्षकांच्या फर्यादीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात आरोपी श्रीमंत टाकसाळ यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला. पोलीस निरीक्षक मारुती खेडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास मोरे, फौजदार नीता दामधर, गणेश परजणे, विलास कांदे, भारत शेळके यांच्या पथकांनी या प्रकरणाचा तपास करून 6 तासात न्यायालयात दोषारोपपत्र सादर केले. न्यायालयाने श्रीमंत टाकसाळ यांना एप्रिल 19 पर्यंत न्यायालय कोठडी सुनावली. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.